त्या भावाला मारहाण केली त्याला घराच्या बाहेर घेऊन गेले आणि तिकडे नदीत नेऊन मारहाण केली आणि त्याला धमक्या दिल्या की जर तू जा या जागेवर येशील तर तुला मारून टाकू या दादाला भाऊला राऊसाहेब दानवे मधुकर दानवे आणि संतोष दानवे याला जागा बिल्डिंग अशा प्रकारची बिल्डिंग बांधण्यासाठी जागा पाहिजे तू आता डबल इथं येऊ नको नाही तर तुला मारून टाकू आसनाबाद दाभाडी राजूर असल्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला दिसला तर तुला मारून टाकू असं गाव गुंडा लोकांना सांगू शकतो ते स्वतः त्याच्या त्याला पण विचारू शकतो

गणपतीची सवन सवन जागा केली म्हटलं उद्या सकाळ आपण गणपती काढायला लागलो तर गणपती काढायला जागा सवन जीवन केली मी दमलो तर झोपलो तर बारा साडेबारा वाज बारा बार साडेबारा वाजले होते तर ते लोकं आले त्याने मागची भी घराची भीप भीत आहे ही पळली धक्का म्हणलं कस काय पळली ते पाहायला गेलो तर लगेच सात आठ दहा हजारांना वर आले वर आल्याच्यानंतर ते एकानं मग तोंड दाबलो एकानं गळची बी धरली पाच हजारांना मग हातपाय वर केले आणि या टाकेजवळ नेऊन मला मारलं मारून सनी तिकडे नेलं म्हणलं मारण्याचं मारले नंतर मला म्हणायला लागले की मी रावसाहेब दानवे संतोष दानवे मधुकर दानवेची माणसं आहे जर या जागेवर जर आला डबल तर तो, तो तंगड काढील नाही तर तुला गोळ्या राजूर जाबडी हसनात जर दिसला तर तुला मारून टाकील होईल तू या जागेवर डबल पुन्हा फिरून यायचं नाही आता याच्यानंतर नंतर आम्हाला माराण झाली सर मारून घेते डायरेक्ट राऊ सर आम्ही बांगले घेऊन म्हणते तर त्यांना का नाही का नाही कस काय जागा लिहित नाही मारतो माल वाले के के जे तो बाबू खाली पकडा मात्रै जाछ

सबै मैले त पाउनु पर्छ

दुसरं मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार बघू शकता तुम्ही कशा प्रकारे संपादन केलं कुठल्याही जमिनीला त्यांचा धक्का न लागत कोट्यवधी रुपये उचलून भावचे मात्र मी काय अकरा गेट नंबर एकशे चार स्क्वेअर मीटर आहे माझं घर आणि मला एवढं मोबादला तो बी मिळत नव्हता मग आत्मदानचा अर्थ दिला होता मी डायरेक्ट मला देत असलं तर आहे त्यावेळेस मी रात्रीच घेऊन घरी येऊन पाळतो तो मग माझं आता ही जी बिल्डिंग आहे साहेब ही पीडब्ल्यूडी विभागाच्या जागा केलेली आणि ती अनुधिकृत बांधकाम आहे साहेब कॉम्प्लेक्स सर शेतकरी लोक मी परिषदे दररोज जिल्हा अधिकारी कार्यालया समोर जाते आणि हे करते त्याचा डिलेट आखावून डिलेट मारलेली त्याच्या जमीन याच्यात दोन दोन गुण बघू शकता आणि त्याच्या नावाचे पैसे त्यांना उचलून घ्यायला बराबर राव सर त्याचा कंपाऊंड मोल्ड आणि त्याचे बंगले मोल्ड तुम्ही पाहू शकता त्याचा तो पुढचा बांगला आहे ना आमच्या घरच मोडू